श्री भक्ती रूप महाराष्ट्र न्यूज चॅनेल.
मराठा सेवा संघाच्या वतीने जिल्हा परिषदमध्ये मुस्लिम बांधवांची रोजा इफ्तार पार्टीचं आयोजन करण्यात आला होता. यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोईनकर शेळखंदे व अधिकारी व कर्मचारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होत्या.
उपस्थित राहिले सगळ्यांचं पहिलं जिल्हा परिषदच्या वतीने या स्वागतानी एवढंच सांगतो की जो पवित्र रमजान महिना आणि त्याच्याबद्दल जे इफ्तार पार्टीचं आयोजन अविनाश आणि सेवा संघाच्या जिल्हा परिषदच्या शाखेने जे केले, अतिशय मी सगळ्यांना, तुम्हाला सगळ्या आमच्या कर्मचारी असतील, अधिकारी असतील, सगळ्यांना रमजान ईदच्या पण वेळोवेळी बऱ्याच ॲक्टिव्हिटी मराठा सेवा संघ आणि अविनाश आणि त्यांची टीम घेत म्हणून गेल्या वर्षी आपण केला होता, यंदाही केलंय. बऱ्याच बऱ्याच ह्या अशा सगळ्या गोष्टींमधून आपल्यालाही हुरूप मिळतो पुढची कामं चांगली. एकदा रमजान ईदच्या सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि मला थोडीशी महत्वाची बैठक असल्यामुळं मी थोडंसं लवकर जातोय, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. फक्त आपला कार्यक्रम असाच कंटिन्यू सुरू ठेवा.
आज जिल्हा परिषद सोलापूरच्या सभागृहामध्ये रोजा इफ्तार पार्टीचं जे आयोजन केलेलं गेलेलं आहे ते निश्चितपणानं जिल्हा परिषदमधले सर्व अधिकारी प्रेम आणि आपुलकी आणि एक अनौपचारिक प्रेम निर्माण व्हावं अशा प्रकारचा हा खूप चांगला कार्यक्रम आहे.
सर्वांना एक प्रकारे त्यावेळेस मानसिक आणि शारीरिक या दोन्ही शुद्धीच्या माध्यमातून दिव्यत्वाचा एक अनुभव आपल्या सर्व बांधवांना याच्या माध्यमातून या निमित्ताने आपल्या सर्व कर्मचारी बांधवांना रमजान महिन्याच्या आणि इफ्तार पार्टीच्या हार्दिक.
केली तेवढी प्रशंसा कमी आहे. आणि अविनाशला प्रत्येक मी असा माणूसच बघितला, प्रत्येक धर्मियाबद्दल आस्था ठेवून प्रत्येक धर्मियाबद्दल प्रेम असून उत्सव आनंदाने साजरा करावा तोही आपल्या जिल्हा परिषद अशी भावना जी अविनाशच्या मनात लाभो ही या प्रकरणी मी सदिच्छा व्यक्त करत कार्यक्रम ठेवलाय तो सदोगतीत ठेवावा. नेहमी आम्हाला केलेल्या या कार्यक्रमाबद्दल सर्व मराठा सेवा संघाचे सर्व अधिकारी कर्मचारी यांचे आभार व्यक्त करतो.